आता बातमी आहे नागपुरातून. चोवीस फेब्रुवारीला झालेल्या हिट अँड रन अपघात प्रकरणी अपडेट हाती येते. या प्रकरणी आरोपी रितिका मालूला सीआयडीनं अटक केली आहे. चोवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री रामझुला पुलावरती मर्सिडीज बेन्झ कार आणि स्कूटीची जोरदार धडक झाली होती. या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आरोपी अनेक दिवस बेपत्ताच होती. अखेर सीआयडीनं आरोपी रितिका मालू हिला अटक केली आहे.
नागपूरच्या हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी रितिका मालू हिला राज्य सी I D पोलिसांच्या पथकाने रात्री पावणे दोन वाजता नागपूरच्या वर्धमान नगर परिसरातील देशपांडे लेआउट येथील तिच्या निवासस्थानावरून अ, ताब्यात घेतलेला आहे. अ, महत्त्वाची घटना ही आहे कारण पंचवीस फेब्रुवारीला नागपूरच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. रितिका मालू हिने मर्सिडीज कार अ, भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून रामझुला उड्डाणपुलावरती त्या दोन तरुणांच्या स्कूटरला धडक दिली होती, ज्यामध्ये एक तरुण मोहम्मद हुसेन हा अ, घटनास्थळीच मरण पावला होता आणि दुसरा तरुण मोहम्मद आतिफ याचा मृत्यू रुग्णालयात झाला होता. या अ, काल जी अट-, रात्री अटक झालेली आहे, या अटकेच्या मागे संपूर्ण केंद्रस्थान हे नागपूरचं न्यायालय राहिलेलं आहे. आम्ही सध्या नागपूरच्या जिल्हा व सत्र न्यायालय परिसराच्या बाहेर आहोत. इथेच, अ, काल सायंकाळी जिल्हा व सत्र न्यायालयाने रितिका मालूची जामीन याची जामीन रद्द केला होता आणि तिला अटक करण्याची अनुमती स्टेट सी I डीला देण्यात आली होती. त्यानंतर, अ, रात्री, अ, सुमारे साडेदहा वाजता, अ, प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालयात, अ, उघडण्यात आलं आणि जे एम एफ सी कोर्टाने, अ, आरोपी महिला असूनसुद्धा तिला अटक करण्याची सी I डीला परवानगी दिली आणि त्यानंतर सुमारे पावणे दोन वाजता रात्री दहा जणांचं सी I डीचं पथक हे देशपांडे लेआउटमध्ये गेलं. या दहा जणांच्या पथकामध्ये दोन महिला पोलीस होत्या आणि त्यांनी आरोपी महिलेला ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर दोन जुलैला फरारीतून अचानक बाहेर येऊन या महिलेने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. मात्र दुसऱ्याच दिवशी न्यायालयाने तिचा, तिची जी अटक आहे ती अवैध ठरवली होती आणि तिला मुक्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यानंतर तीस ऑगस्ट रोजी नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने, अ, हा तपास स्टेट सी I डीकडे सुपूर्द केला होता. काल सायंकाळी जेव्हा तिची, अ, जमानत रद्द करण्यात आली, तिच्या अटकेचे आदेश देण्यात आले, त्यावेळेस एन डी टी व्ही मराठीशी बोलताना विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट रश्मी खापर्डे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आता न्यायाचा मार्ग मोकळा झाला आहे आणि त्यानंतर काही तासातच या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.